शहरात श्री गणरायाचे शांततेत विसर्जन. श्री गणेश उत्सव प्रोत्साहन समितीच्या वतीने महात्मा फुले चौकामध्ये गणेश मंडळाचे स्वागत. देऊळगाव राजा शहरामधील सार्वजनिक गणेश मंडळ यांच्या श्रीमूर्तीचे दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी चार वाजेपर्यंत चाललेल्या मिरवणुकीचे विसर्जन सकाळी सूर्योदय संपन्न झाले. अतिशय शांततामय व उत्साही वातावरणामध्ये गणरायांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. देऊळगाव राजा शहराचे ग्रामदैवत श्री बालाजी मंदिरासमोर रात्री आठ वाजता देऊळगाव राजा शहरातील सर्व गणेश मंडळ हे विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. या गणेश मंडळातील अनेक मंडळांनी विविध प्रकारचे देखावे आपल्या मंडळामध्ये साजरे केले. गणेश भक्त मोठ्या संख्येने श्री बालाजी मंदिरासमोर उत्सव बघण्यासाठी आलेले होते. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक येथे श्री गणेश उत्सव प्रोत्साहन समितीच्या वतीने येणाऱ्या सर्व गणेश मंडळांचे स्वागत प्रोत्साहन समितीचे अध्यक्ष राजेश भुतडा यांच्या नेतृत्वामध्ये मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांचे शाल, पुष्पहार, मोमेंटो व प्रमाणपत्र देऊन करण्यात आले. तर या मंचकावर माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्या वतीने येणाऱ्या सर्व मंडळांना रोख स्वरूपामध्ये बक्षीस देऊन त्यांचे त्यांनी स्वागत केले. श्री गणेशोत्सव प्रोत्साहन समितीचे देऊळगाव राजा शहरातील मुस्लिम बांधव व ईद ए मिलाद उत्सव समितीच्या वतीने प्रोत्साहन समितीचे अध्यक्ष व कार्यकारिणी यांचे स्वागत करण्यात आले. या मंचकावर पोलीस निरीक्षक संतोष महल्ले, मानद सदस्य मुख्याधिकारी अरुण मोकळ हे उपस्थित होते. सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी यांनी येणाऱ्या सर्व गणेश मंडळांचे स्वागत केले. गणेश उत्सव प्रोत्साहन समितीचे पदाधिकारी व सदस्य यांनी येणाऱ्या सर्व गणेश मंडळ त्यांचे देखावे यांचे स्वागत केले. देऊळगाव राजा शहरामध्ये श्री गणेश उत्सव अतिशय शांततेमय व उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये संपन्न झाला. सकाळी सूर्योदयापर्यंत श्री गणरायाच्या विसर्जन मिरवणूक सुरू होती. शेवटच्या मूर्तीचे विसर्जन सकाळी सूर्योदयी चार वाजता दिनांक अठरा सप्टेंबर रोजी संपन्न झाले. पोलीस बंदोबस्त अत्यंत चोख होता. उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम, तहसीलदार, मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षक यांनी संपूर्ण गणेश उत्सवामध्ये लक्ष ठेवले होते. नगर परिषदेच्या वतीने आमना नदीच्या काठावरील दोन विहिरीमध्ये विसर्जन मूर्तीची व्यवस्था करण्यात आली होती. नगर परिषदचे कर्मचारी यांनी अतिशय शांततामय वातावरणामध्ये सर्व श्रीमूर्तीचे विसर्जन करून घेतले.